हा, कोण घ्यायची आरती? हा.
हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज गणपती बाप्पांचा आपल्या सगळ्यांच्या घरातील शेवटचा दिवस. सगळ्यांच्याच घरचे गणपती बाप्पा आज त्यांच्या त्यांच्या घरी जातात, तर त्याच्यामुळे आता आजची आपली आरती चाललेली आहे आणि आज आई आरती सईनं घेतलेली आहे.
ओय ओ फुलां
हे वा तुला नीट फुट पडलं वरतं.
<laughs> थांब थांब थांब,
नीट धर इकडं अलीकडं.
गणपती बाप्पा
तेल आहे का काय?
नाही नाही ती वरण आहे, वरण.
हां, सही धर ही नीट
तू टोपी घाल.
घे.
सुखकर्ता दुखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटी शेंदुराची, कंठे जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती
मोरया मोरया
मंगलमूर्ती गणपती बाप्पा
मोरया.
मोरया मोरया.
मंगलमूर्ती.
आणखीन एक दे.
तिथं देवाला पण दाखव.
मग
हा होय, अरे मामांना राहिला की मोदक द्यायचा.
उंदीर मामा राहतात का शेजारी?
कसं खाताय उंदीर मामा? जा खाली घे, खाली देवाला दाखव.
नाही. हा.
घरच्या गणपती बाप्पाची आरती वगैरे सगळं केलं. आता आम्ही आलेलो आहोत करमाळ्यात. तर गल्लीतच आपण कसं म्हणतो शेजारी आहेत, तर त्यांचा म्हणजे भाऊजी जातात थोडक्यात, तर त्या भाऊजींची आज एंगेजमेंट आहे, तर त्यासाठी इथं आलेलो मंगल कार्यालयामध्ये. राणाला सईला आणलं नाही, काय होतं दुसरी पण काम आहेत आणि आज गणपती विसर्जन पण आहे, तर करमाळ्यामध्ये ना खूप गर्दी राहील आणि म्हणजे मुलं घेऊन फिरायचं म्हणलं ना अवघड आहे. <laughs> तर त्यामुळे दोघं.
पिऊ पप्पांची वाट बघत बसली ना? पप्पा गेले, पिऊचे पप्पा पण सोडून गेले.
एंजल
हा एंजू एंजू
एंजल
एंजू पप्पांची वाट बघत बसली ना तू?
ओमन ओमन की
एंजूचे पप्पा सईच्या पप्पांना घेऊन गेले का सईचे पप्पा एंजूच्या पप्पांना घेऊन गेले?
दोघच गेलेत फिरायला.
आणि आम्ही बसलो वाट बघत. सगळं हॉल रिकामा झाला तरी नाही. अर्थातच आता इथं करमाळ्यात आलोय म्हटल्यानंतर मम्मी पप्पाच्या घरी येणार नाही असं होणार नाही. तर त्याच्यामुळे पप्पांकडे आते. आधी मला आहे ना माहितीच नव्हतं, आता जाताना मला मम्मी म्हटली की पप्पांनी आहे ना आमच्या अं, म्हणजे गुड न्यूज आहे,
<laughs> हा हा
पप्पांनी आमच्या तंबाखू खायची सोडून दिली आहे बरं का. आमचे पप्पा तंबाखू खात होते. आता गौरा यायच्या आदल्या दिवशी त्यांची दाढ काढली आणि डॉक्टरांनी सांगितलं की एक दिवस तंबाखू खाऊ नका. आणि अर्थातच त्यांना खूप दिवस झालं सोडायची होती.
हा ना, गोखत होतो पण ते काय जमलं नाही, पण म्हणलं आता बघू आता.
पप्पांना काय म्हटलं, चांगली बातमी आहे पण ती धरून ठेवा, कारण की म्हणजे कसं असतं, व्यसन हे व्यसनच असतं.
हम्म. नाही नाही नाही, आता नाही.
आणि एकदा म्हणजे ती चटक लागली की लागतेच, कारण की आम्हाला माहिती आहे ना, आम्ही पप्पा समुनी तर पप्पांची ती चंची म्हणतात ना तंबाखूची, ती लपून ठेवली होती, ती छोटी होती तेव्हाच आहे बरं का, तिनं लपून ठेवली.
बरोबर आहे ना. लय लाल लय म्हणजे
तर पप्पा इतके चिडले होते कारण की ती अशी तलप
शेवटी ती मम्मी तिला म- म्हणजे अगं दे बाया म्हणली, उगं नाही लय चिडचिड.
रागवली आणि तिला द्यायला लावली. मग काय, मग त्यांनी आता स्वतःहून सोडली म्हटल्यावर आपण सगळे त्यांच्या बरोबर आहेत.
सोडली सोडली, कालची एक तारखेपासून.
ऑल the best. परत धरू नका, नाही तर मग मी परत सगळ्यांसमोर सांगाल परत जर खायला सुरुवात केली तर.
नाही नाही नाही, हा ना, आता आतापर्यंत हाय हो.
उलट तुम्ही सगळे पण आहे ना तुमच्या मम्मी पप्पांना हा व्हिडिओ पाठवा, वयानुसार आहे की नाही, ज्या ज्या वाईट सवयी आहेत त्या सोडून द्यायच्या, म्हणजे माणूस हेल्दी राहतं. आणि फुकटचा फुकट लेकरा बाळांना जास्त टेन्शन घेत बसावं लागत नाही.
नाही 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 नाही, बरं का आता मी धरलं आता, म्हणजे मनात म्हणजे ठेवलंच नाही, खायचीच नाही म्हणलं, बघ काय होते ते.
बघा आता तर तुमच्यावर प्रेशर आहे, हे सगळे जणांनी तुमचा व्हिडिओ बघितलाय, तुम्ही जर परत तंबाखू खाताना दिसलात तर मी सगळ्यांना सांगणार पप्पांनी खाल्ली.
<laughs> नाही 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 नाही, खायचीच नाही होय, बघ काय होते ते. आणि तीच आता मी सांगतो का, समोर कोणी खायला लागलं की मग मी कधी खाईल, मला असं म्हणजे असं हे तरी बळच शिकवतं ना, एवढं आहे की जरा सळसळ दात, तोंडाला पाणी, ही म्हणती बडीशेप खावा, कुठं काही खावा, पण ती बडीशेप आहे.
अं, हे खायची लवंग खायची पप्पा, म्हणजे असं ऐकू नये फक्त.
हा मम्मी म्हणली की, होय मम्मी बी म्हणली होती ना की लवंग घ्यायची, पण ते मी म्हणलं नको बघू.
हा एखादी टाकायची तोंडात.
हा.
हो हो काय
या आम्ही कुठे गेलतो?
कुठे?
तुम्ही कुठे गेलता?
आम्ही गणपती बाप्पाला सोडवायला. तो का आला नव्हता? चला आता गणपती बाप्पा सोडवायला जायचं आपल्याला.
नाही.
का रे?
नाही नाही
अरे गणपती बाप्पा त्याच्या गावाला जात असतो.
तो सगळ्यांचे गणपती बाप्पा गेले, आपलेच राहिलेत.
त्याची मम्मी वाट बघते ना गणपती बाप्पाची. जायचं ना घेऊन?
नाही.
मम्मी वाट बघते तुझी, मम्मी वाट बघते का तुझी? हो चल, हो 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 चल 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 चल.
उचलून नुसतं चालायचंय त्याला.
बूर जाऊ बूर पिपी. हो नाही नाही नाही.
त्याला खाली
काकांकडे गॉगल देते ती.
धर. असं लावायचं.
वा
हो तू कर.
काय
धर. ते काकीला वाकडं दाखव रे.
त्याला जायचंय मम्मीकडं.
खाली चाल.
दीदी कुठे? शानू, अ शानू ये ग.
सानू कुठे गेली?
शानू कुठे गेली? शानू पिपीप कुठे? पिपीप प्रशांत कुठे गेलाय?
बँकेत
आज सुट्टी नाही
आज सुट्टी की?
नाही, शनिवार चालू आहे की.
तो का गणपती बाप्पांना सोडवायचे.
हो चालतोय की.
गणपती बाप्पांना अहो लय चालतो.
हो पळतोय. गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा
मोरया मोरया मोरया. किती छान आहे बिचारा गणपती. येतोय का?
गणपती बाप्पा
मोरया.
चला
चलो गणपती निघाले गावाला.
गणपती बाप्पा
मोरया. ए तुम्ही चिल्लर पार्टी कशाला गोळा झाल्यात? मोरा मोरया.
बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
दरवाजा उघडा,
सही जाता
नाही न्यायचं म्हणजे नाही न्यायचं. नाही न्यायचं.
दरवाजा उघड,
नाही
सही डॅडी आहो.
दरवाजा उघडा.
नाही. ठेव ना जागेवर मग तू
का जागेवर ठेवायचा?
नाही.
अगं आता पुढच्या वर्षी येण्यासाठी जात असतो तो. त्याची मम्मा डॅडी वाट बघतात ना.
पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षा मोठा येतोय की नाही बघ.
गणपती पण लढायला लागलाय.
लढायला लागला असं. अरे त्याला बरं फिरून आणू गाडीत बसून.
चला चक्कर मारून आणू रानाच्या बड्या गाडीत. हा
रानू चक्कर आणू. रानू किती दिवस झाले घरात बसलेला आहे, त्याला फिरून आणू. दरवाजा उघड थोडा वेळ.
चल फिरून आणू, नंतर पाणी टाकायचं.
हा चला चला थोडा वेळ दरवाजा उघड बाबू. सही तिथलं बटन दाब, बटन.
पुढे ठेवा इथं.
उंदीर पण नाही न्यायचं.
हा नाही नाही
कोण थांब सय्या.
सही एकच.
हा.
ऐ, गणपती गणपती इथं बसवायचं माझ्यासोबत.
तू कुठं चालला आधीच?
चला बसा गाडी.
अगं माझ्यासोबत नाही सई, गणपतीला एकट्याला बसू देत सई.
मम्मा पिऊला
घेऊ सगळ्यांना, फक्त दोन मिनिट डॅडीना आधी हे करू दे त्याला.
चला चला बसा बसा.
मम्मा पिऊच्या मम्मीला फोन करून सांग नेतोय तिला.
बर बर.
आणि गायत्रीच्या गायत्रीच्या मम्मीचं घर तिथंच आहे आणि गायत्रीचं घर तिथंच आहे जवळ.
छान आहे ना गणपती बाप्पा? हा नकली आहे, हा.
तांदूळ, कापूर, काडीपेटी आहे त्या डबीतच टाकले, सांडतील म्हणून. हळूच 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 हळूच.
अ, गणपतीला पाण्यात नाही टाकायचं, फिरायला आलोय फक्त. सगळ्यांच्या हाताला आपण पळत पळत जाऊ.
राहूला काय झालं?
ये तू नको तू पडशील ना.
त्याला पाणी बघून गेल्या वर्षीच आठवलं का?
काय झालं? काय?
ए हळूच, ए पाण्यापाशी जायचं नाही सई.
ए ए सही सही. त्यांना म्हणते जाऊ नका पाण्यापासून.
सई हा तिथंच थांबा.
म्हणते
तुला काय झालं? तुला काय आठवलं रानू?
काय? अरे नाही ठेवायचा.
अरे ते बाप्पाचं घर असतं, तिथनं रस्ता असतो वरचा.
ठीक आहे, तिथनं परत अशा माघारी येतो आपल्याकडे घरी आणखी. हा
हा मग काय तर बघ तिकडं त्याचं घर असते,
तो ते विमान चाललंय असं घर घेऊन त्यांना.
दिसतंय का तुला?
गणपती बाप्पा.
मोरया. नको कालू.
तुला माहिती का ते कुठे एवढं होतं पाणी.
हो गणपती बाप्पा, गणपती बाप्पा,
मोरया मोरया. एक मिनिट. फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुण तीनु पुरे चरणी घागरिया, जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती, जय देव. तू पाया पडला का रे?
मी येऊ?
ए कोणी सुद्धा जायचं नाही असे.
सई तुझी चप्पल मी घाल. हा मला दे तुझी चप्पल. ए मामाकडे दे.
हा तेच ना, खूप पण नाही. ठेव खाली तिथे ठेव.
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, गणपती बाप्पा,
मोरया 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 मम्मा
गणपती बाप्पा,
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा.
मोरया.
गडी फिरायला आणलंय ना, तुझं पाण्यात कसं टाकलं?
आंघोळ करून घेतो.
लगेच काढा. ओय बघा तिथं काय. लगेच काढा.
अगे सई विसर्जन दिवशी विसर्जन लगेच काढा. सई विसर्जन करते.
काय काय
उचला उचला उचला
काय काय रे बाबू, काय काय आणायचं आणायचं आपल्याला नंतर हे करायचं.
उचला उचला गणपती बाप्पा.
आमच्या रानूला बघा बरं किती वाईट वाटतंय बिचारायला. रानू रोज ताट आणि चमचा घेऊन वाजवायचं माहितीये का. आम्ही पुढच्या वर्षी रानूला इतका बडा ढोल आणणार आहे की नाही रे रानू? आरतीसाठी ढोल पुढच्या वर्षी तुम्ही बघताल की नाही रे रानू?
आपण घरी जाऊस तर पाठीमागणे येतो बाबू, ते लांबच चालला असता, त्याच्या घरी चालला रे बाबू.
त्याची मम्मी तर बघ तिथं वाट बघत बसली वरती. तर बघ वरती असते त्याची मम्मी तिकडं.
दिसले का?
फोन केलता कालच माहितीये का, की म्हणली गणूल्या तू कधी यायचा, मला तुझी किती आठवण येते.
तो थांबतो का तुझ्या मम्मी शिवाय? हा, तो नाही थांबत का? थांबतो तो.
तुम्ही नसला की कसं म्हणतो मग मम्मा मम्मा म्हणतो की नाही?
मग त्याला सुद्धा त्याची मम्माची वाट आठवण येत होती नाही, म्हणून मग मम्माकडे गेला तो त्याच्या. पुढच्या वर्षी लवकर या म्हणाव, म्हण पुढच्या वर्षी लवकर या गणपती बाप्पा, मी वाट बघतोय म्हणाव.
तू म्हण म्हणजे मग येतोय गणपती बाप्पा.
म्हण मी वाट बघतोय, लवकर ये म्हणाव. येतो येतो, तो फक्त म्हण ना गणपती बाप्पा लवकर ये
गेल्या वर्षी पण आपण इथंच पाण्यात विसर्जित केलता की नाही, मग आला की नाही ह्या वर्षी? पुढच्या वर्षी पण येते. तू म्हण बरं एकदा,
पटकन टाकलेले.
तू म्हण एकदा, म्हणायचं आम्ही आता घरी जातो आणि तुम्ही पुढच्या वर्षी लवकर या. हा
म्हण.
बाय बाय करू नाही तर मग आपलं. चलो, तर अशा पद्धतीनं हा होता आजचा आपला व्लॉग. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. परत एकदा भेटूयात एका नवीन व्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय. ए बाय बाय करा रे सगळेजण.
मोदक आणू का?
ए बघा इकडे बाय बाय करा जोरात मोठ्याने.
Bye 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 bye.
Rana
Ranu तू पण कर बाय बाय.
मी नाही करणार.
का रे?
तो सगळ्यांना रुसरुसलाय, ज्याने ज्यांनी असली प्रथा काढली आहे ना की दहा दिवसासाठी आणायचा आणि मग परत बाप्पाला घालवायचं, त्यांच्यावर रुसलाय रानू.
सही ठेवते ते गणपती बाप्पा घेऊन चालले ते. चला.
टाक पाण्यात मासे खात असते.
टाकलाय का पांढरा?
हा बाबू, तो तिथं पण आहे, दिसतोय का तुला गणपती? सगळ्यांचा गणपती असाच जात असतो.
मी मम्मा कमी दिसायला लागलाय का?
हो, ठीक आहे, चाललाय, चला.
तू पुढे चालले.
हम्म.
चलो, पुढं पुढं जात असतो, चला.
आपण
चला, बाय. राहून राहून राणाला आठवण येते गणपती बाप्पाची. आजच्या दिवस राणाला जरा थोडं वाईटच वाटणार ते बघितलं की. आणि प्लस इथनं जाताना तो वर्षभर म्हणणार गणपती बाप्पा इथल्या पाण्यात गेला.
गेल्या वर्षाचं त्याला आणखीन आठवायचं की आपण इथं गणपती बाप्पा सोडला होता.
गेले हा. तेच की.
ए साई, पाणी नाही चांगलं.
ए चला बास,
चला पुढे.
चला
ते कसलाच कसलाच पाणी तुला का गणपती लागलाय.
कुठे आहे सांग बरं.
कसल्याच्या पाण्यात?
चल बघू.
डॅडी, तिकडे चला ना एकदा का काळूबाच्या वडाला.
चला चला.
काळूबाच्या पाण्यात कसलं ते कसलं ना कसल्याच्या पाण्यात ना. डॅडीने शूट कुठे शूट आलाय?